Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात येणारी पौर्णिमा ही विशेष मानली जाते. या दिवशी विष्णूसोबत लक्ष्मी आणि चंद्राची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळते. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला अघान पौर्णिमा, मोक्षदायिनी पौर्णिमा आणि बत्तीसी पौर्णिमा म्हणून ओळखले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार या तिथीला केलेल्या दानाचे फळ कोणत्याही पौर्णिमेच्या दिवसापेक्षा बत्तीस पटीने जास्त मिळतं. पंधरा डिसेंबर रोजी असलेली मार्गशीर्ष पौर्णिमा ही या दोन हजार चोवीस वर्षातील शेवटची पौर्णिमा आहे. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात विशेषतः प्रत्येक गुरुवारी लक्ष्मी देवीची विशेष पूजा, नामस्मरण, उपासना केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला काही ठिकाणी अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. अन्नपूर्णा देवी ही अन्न, सुख आणि सौभाग्याची देवी मानली जाते, म्हणून तिची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये कधी धनधान्याची कमतरता भासत नाही. मान्यतेनुसार या दिवशी विधीनुसार विष्णू आणि लक्ष्मी देवीची पूजा केल्याने तसेच या दिवशी उपवास केल्याने जीवनात सुख शांती राहते. त्यासोबतच व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्याला प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच काही उपायही करावे, कारण या दिवशी केलेले उपाय फलदायी ठरतात. आणि म्हणूनच आपल्याला अन्नपूर्णा जयंती तसेच मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. हे स्नान केल्यानंतर तुम्हाला यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचं. हे दान केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच आपल्या पितरांची भरभरून कृपाही होत असते. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या आणि त्याने आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, कारण असं म्हटलं जातं बर ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर आपल्याला अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच अन्नपूर्णा देवीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवात ही करायची. त्यानंतर तुम्ही आंघोळी करता थंड किंवा गरम कोणतंही पाणी घेऊ शकतात आणि त्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी तुम्हाला टाकायची ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे तुम्हाला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर तुमच्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा तुम्हाला मुक्तताही मिळणार आहे. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं ते म्हणजे एक चमचाभर गाईचं दूध. दूध टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र हा बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक आहे आणि जर आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान झाला तर आपल्याला शारीरिक तसेच मानसिक त्रासापासून मुक्तताही मिळणार आहे. तिसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे ते म्हणजे चिमूटभर हळद. हळद टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला चिमूटभर खडेमीठसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं की अगदी तुम्ही तुरटीचा खडा टाकला तरीही चालणार आहे. खडेमिठाला लक्ष्मीकारक असं म्हटलं जातं, कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता आणि एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये खडेमीठ टाकतो आणि त्याने आपण स्नान करतो त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी नकारात्मकता, एडापिडा, नजरदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्या माता लक्ष्मीची सुद्धा कृपाही होत असते. तसेच आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत. आणि जेव्हा आपण आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो आणि स्नान करतो त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. म्हणूनच आपल्याला या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायची. ही स्नान करताना आपल्याला निरंतर या एका मंत्राचा जप हा करायचा आहे. गंगेच यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन सन्निधी कुरु. या मंत्राचा अर्थ असा होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्यांचं जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेलं आहे आणि या पवित्र पाण्याने मी स्नानही करत आहे.
जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हा वस्तू टाकतो तसेच मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तणाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर टक्के यश हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.